आज आपण पाहणार आहोत मस्त खमंग आणि वर्षभर टिकणारी सांडगी मिरची रेसिपी. तर सांडगी मिरची बनवायचे विविध प्रकार आहेत, त्यातलाच एक प्रकार आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं आपण साहित्य बघूयात. तर मार्केटमध्ये बघा अशी हिरवी जाडी मिरची भेटते, ती घ्यायची. तर 300 ग्राम मी हिरवी मिरची घेतली आहे आणि 300 ग्राम मी धने घेतले आहेत आणि त्याचसोबत मी काही मसाले घेतले आहेत. तर चवीनुसार मीठ घेतलं आहे, 1 चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा हिंग घेतला आहे, 1/4 कप जिरे घेतले आहे, पाव चमचा मेथी घेतली आहे आणि 2 लिंबू घेतले आहेत. तर सर्वात पहिले आपण मसाले भाजून घेऊया. तर कढईमध्ये मी धने घातले आहेत, धने परतून घेते. मसाले जास्त भाजून घ्यायचे नाही, मसाले जर जास्त भाजले तर मसाल्याची चव निघून जाते, त्यामुळे 1-2 मिनटं मसाले भाजून घ्यायचे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर त्यानंतर मी जिरे घेतले आहेत, जिरे पण आपण भाजून घेणार आहोत. एकसारखा चमचा फिरवत राहायचा. त्यानंतर आपण मेथी घालणार आहोत, मेथी पण आपण भाजून घेणार आहोत. बाकीचे मसाले आपण नंतर वापरणार आहोत. तर बघा 1-2 मिनटं मी मसाले भाजून घेतले आहेत, म्हणजे थोडेसे गरम करून घेतले आहेत. चला तर मग मिक्सरमधून वाटून घेऊयात. जाडसर अशी पावडर बनवायची आहे, जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची. तर बघा अशा प्रकारे मी जाडसर अशी पावडर करून घेतली आहे. आता आपण बाकीचे मसाले ॲड करूयात. तर सर्वात पहिले मी हळद आणि हिंग घालते, त्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहे. सर्व मसाले हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाल्याला ओलावा येण्यासाठी आपण लिंबाचा रस घालणार आहोत. तर 2 लिंबांचा मी रस घेतला आहे. लिंबाच्या रसामुळे मसाल्याला ओलावा येतो आणि मिरची अधिक काळ टिकण्यास मदत होते. तर काही जण दहीचा सुद्धा वापर करतात, पण दही घातल्यामुळे मिरची अधिक काळ टिकत नाही, त्यामुळे तुम्ही लिंबाचा वापर करून मिरची अधिक काळ टिकवू शकता. तर बघा मसाला तयार झाला आहे, मस्त ओलावा आला आहे. आता आपण मिरची भरून घेऊयात. तर मार्केटमध्ये बघा अशी जाडी मिरची सहज भेटते, तर मी ती आणली आहे. आता आपण चिरा काढून घेऊयात. मिरचीला चिरा देत असताना ज्या स्थितीमध्ये मिरची आहे ना त्या स्थितीमध्ये चिरा द्यायचा, नाहीतर मसाला भरल्यावरती मिरची पलटल्यानंतर मसाला सांडतो, त्यामुळे जशी मिरची आहे ना तशीच चिरा द्यायचा. तर अशा प्रकारे मी सर्व मिरचीला चिरा पाडून घेते. तुम्हाला जर मिरची जास्त तिखट पाहिजे नसेल ना तर मिरचीमधल्या बिया काढून टाकायच्या.
तर इथे तुम्ही मिरची चिरत असताना प्लास्टिक ग्लव्सचा वापर करू शकता. मिरची जर अशी चिरली ना तर पूर्ण दिवस हात जळजळत असतो, त्यामुळे तुम्ही प्लास्टिकचा वापर करू शकता. प्लास्टिकची जी कॅरी बॅग असते ती हातात घालून तुम्ही मिरची चिरू शकता, नाहीतर हात आहे ना दिवसभर जळजळत असतात. तर मिरची तिखट नको म्हणून मी बिया काढून टाकते. तुम्हाला जर मिरची तिखट पाहिजे असेल तर तुम्ही बिया तशाच ठेवू शकता. तर बघा मी मिरचीतल्या बिया काढून टाकल्या आहेत. आता आपण सर्व मिरचीमध्ये मसाले भरायला घेऊयात. तर मिरचीमध्ये मसाला भरत असताना दाबून दाबून घट्टसर असा भरून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी अंगठ्याने प्रेस करते. आणि मिरचीमध्ये मसाला भरून झाल्यानंतर मिरचीच्या दोन्ही कडा आहेत ना त्या दाबून जवळ करून घ्यायच्या, म्हणजे मिरची वाळल्यानंतर मसाला पडणार नाही. अशा प्रकारे मिरचीच्या दोन्ही कडा जवळ करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मी सर्व मिरच्यांमध्ये मसाले भरून घेते. तर आपण लिंबाचा रस घातल्यामुळे बघा मसाल्याला मस्त ओलावा आला आहे आणि मिरची भरत असताना मसाला पडणार नाही. तर बघा मिरचीमध्ये सर्व मसाले भरून झाले आहेत. आता मी वाळवण्यासाठी ठेवणार आहे. तर मिरचीमध्ये बघा घट्टसर असा मसाला भरून घेतला ना तर मिरचीतला मसाला पडणार नाही. त्यानंतर मिरची वाळवण्यासाठी मी कडकडीत उन्हामध्ये ठेवली आहे आणि त्यावरती कॉटनचा कपडा घालून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, मिरचीवरती धूळ बसत नाही. तर मिरची वाळवण्यासाठी ना 5 ते 6 दिवस लागतात. कडकडीत उन्हामध्ये मिरची वाळवून घ्यायची आणि मिरची वाळवत असताना कॉटनचा पातळ कपडा घालायचा, नाहीतर आजूबाजूची धूळ असते ना ती मिरचीवर बसते. तर बघा 5 ते 6 दिवस मी मिरची चांगली कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतली आहे. मिरची वाळून कडक झाली पाहिजे, त्यामुळे ती जास्त काळ टिकते आणि जर नरम असेल ना तर मग ती जास्त काळ टिकणार नाही. त्यामुळे मिरची ना जोपर्यंत कडक होत नाही तोपर्यंत वाळवून घ्यायची. तर मिरची बघा मस्तपैकी वाळली आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते.
तर सांडगी मिरची तुम्ही तव्यावरती 1-2 चमचे तेल घालून सुद्धा भाजू शकता. तर कढईमध्ये मी 1-2 चमचे तेल घातलं आहे. तेल मी जास्त घातलं नाही. तेल जर जास्त घातलं ना तर मिरचीमधला मसाला तेलामध्ये पडतो. सांडगी मिरची ना तेलामध्ये घातल्यावरती लगेच करपते, त्यामुळे लगेच काढून घ्यायची. दोन्ही बाजूनी परतून घ्यायची आणि लगेचच काढून घ्यायची, नाहीतर मिरची करपू शकते. तर अशा प्रकारे मी थोड्या मिरच्या तळून घेतल्या आहेत. अशा प्रकारे आपली सांडगी मिरची तयार झाली आहे. मस्त जेवताना तुम्ही तोंडी लावण्यासाठी मिरची तळून घेऊ शकता आणि जेवणाची लज्जत वाढवू शकता. तर ही सांडगी मिरची तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.